नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत अनेक मतदारसंघात नोटाचा पर्याय मोठ्या प्रमाणात वापरण्यात आला. अर्थात यादीतील एकही उमेदवार पात्र नाही असे दर्शवणारे हे शस्त्र हल्ली मोठ्या संख्येने वापरले जात आहे. या शस्त्रामुळे अनेक उमेदवार जायबंदी म्हणजेच पराभूत झाल्याचीही उदाहरणे आहेत. त्यामुळे नोटाने केला तोटा असे म्हणण्याची वेळ निसटत्या मतांनी पराभूत झालेल्या उमेदवारांवर आली आहे. पाहूया नोटाचा ठाणे जिल्ह्यात पडलेला प्रभाव. ठाणे जिल्ह्यात अठरा मतदारसंघात दोनशे चव्वेचाळीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यातील एकही उमेदवार योग्य नसल्याचे जिल्ह्यातील सत्तेचाळीस हजार दोनशे बेचाळीस मतदारांनी नोटाचा वापर करून अधोरेखित केले आहे. जिल्ह्यात सर्वाधिक nota पर्यायाला शहापूर विधानसभेत अधिक पसंती देत चार हजार आठशे ब्याण्णव मतदारांनी नोटाला पसंती दिली, तर त्याखालोखाल ओवळा माजीवाडा मतदारसंघात नोटाला चार हजार एकशे त्र्याण्णव इतके मतदान झाले आहे. याशिवाय भिवंडी पूर्व येथून सातशे अडतीस मतदारांनी nota हा पर्याय म्हणून निवडला असल्याची माहिती समोर आली आहे. मावळत्या विधानसभेसाठी म्हणजेच दोन हजार एकोणीसला जिल्ह्यात सत्तेचाळीस पूर्णांक नव्वद टक्के मतदान झाले होते, तर यंदा हे प्रमाण नऊ पूर्णांक तीन टक्क्यांनी वाढून ते छप्पन्न पूर्णांक त्र्याण्णव टक्के झाले आहे. या वाढीव मतांचे भरभरून दान हे महायुतीच्या पारड्यातच पडले. मात्र दुसरीकडे मतदार राजाने अपक्ष अथवा राजकीय पक्षांच्या उमेदवाराला नाकारत nota या पर्यायाला देखील मोठ्या प्रमाणात मतदान केले आहे. nota हे जिवंत आणि प्रगल्भ लोकशाहीचे प्रतीक असले तरी त्याचा वाढत असलेला वापर धोक्याची घंटा ठरू शकते. नोटाचा वाढत जाणारा वापर भविष्यात उमेदवारांसाठी चिंतेचा विषय ठरू नये यासाठी योग्य पात्र उमेदवार निवडणुकीच्या मैदानात असण्याची गरज आहे.